यंग स्टार ट्रस्ट आयोजित भव्य दिव्य सुमधुर आवाजाने रसिकांची मने मोहित करणारी ज्येष्ठ नागरिकांची कराओके गायन स्पर्धा. दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी यंग स्टार ट्रस्ट समन्वयक श्री अजीव पाटील यांच्या समन्वयातून या भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सुमारे 54 स्पर्धकांनी प्रतिसाद दिला. मन चंगा तो कठोडी में गंगा वरील उक्तीनुसार सर्व ज्येष्ठांनी तरुण बनून आपल्या आवडीच्या गाण्यावर ताल धरला होता. गाण्याच्या तालावर त्यांनी प्रेक्षकांची व परीक्षकांची मने जिंकून घेतली. परीक्षक म्हणून आशुतोष सामंत यांनी हे काम पाहिले. पारितोषिक वितरण समारंभ माजी प्रथम महिला महापौर श्रीमती प्रवीणा ठाकूर, डॉक्टर देशमुख, माया चौधरी, रिटा सुरैया व परीक्षक श्री आशुतोष सामंत यांच्या हस्ते पार पडला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद पोंक्षे, मुग्धा लेले, भूषण चुरी, तानाजी पाटील यांनी सहकार्य केले. प्रथम पारितोषिक श्री सुलेमान शेख, द्वितीय पारितोषिक श्री वीरेन डांगी, तृतीय पारितोषिक श्री अनुप पुजारी. उत्तेजनार्थ श्री रेमंड जोसेफ आल्मेडा, श्री इंद्रजीत सिंग. परीक्षकांनी आणखी सहा गायकांची दखल घेतली होती. श्री अरविंद मानकर, श्री विद्याधर पाटकर, श्री अनिल पाटील, श्री सुरेश शेट्टी, श्री चंद्रकांत सुर्वे, श्री ललित राऊत.